नमस्कार मित्रांनो, मी Archana Albhar, एक शेतकरी कन्या. तर पहा आता वाजलेले 8 आणि आम्ही आलो सकाळच्या पारी शेतात. तर पहा पंप मारायच्या, थंडी वाजती म्हणून बघा शर्टवर जर्किंग घालून आलोय आम्ही. <laughs> सकाळच्या पारी थंडी वाजती. तर पहा आता पंप ठेवलाय खाली. माझा मुलगा हे पंपाचा आम्ही ना रात्री नवीन आणले. हे आणले म्हणजे कसं स्प्रेला आहे ना, इकडं तिकडं स्प्रे उडावा नाही म्हणून आणले. तर पहा धर आता. तर पहा आता हरभरा पण उगलाय आणि इथं या सऱ्यांनी ना पपई लावलेली आहे. तिच्यात ते ना तणनाशक मारायची. आम्ही पपयांना झाकायला पण आणले. चला तुम्हाला मी पुढं पंप भरल्याच्या नंतर ते कसं दाखवतात कसं काय ते आम्ही तुम्हाला दाखवू. तर तुम्हाला मी हरभरा दाखवते किती भारी उगलाय, मस्त उगलाय हरभरा. तर पहा अजून हरभरा उगतच आहे, भरपूर दाट झालाय हो. तर पहा मस्त उगलाय. हा ते नोजल असेल, पप्पाला माहीत असेल. तर पहा आता इथं पंप मारायच्यात, लय गवत झाले इकडं. सऱ्यांनी पपई लावलेली या सऱ्यांनी गवत झाले. तुम्हाला पपईची रोप पुट्टे पण दाखवते पहा. घरीच बी लावलं होतं ना, घरीच बी तयार केलं होतं ना, त्याचंही रोपटे. तर पहा मस्त आल्यात. त्याला वाचवण्यासाठी आम्ही आणलं एक, ते तुम्हाला नंतर दाखवते. तर 5-5 फुटाच्या अंतरावरती पपई लावलेली आहे आणि या सरीच्या मधलं अंतर 8 फुटाचं आहे. तर पाहू शकता फौजी साहेब तिथं काठी तोडतात. चला. तर पहिलं पंपाचं ही आहे. काल बी नाशक मारलं होतं वरच्या रानात. तर आता ह्याला जोडून घ्यायचं आहे. चला आता जोडीते. हळूच डोळ्यात उडण. औषधाला हात नका लावायचा, झाले विषारी औषधी. धर तू फोन धर, असा गेला हात आला मागो. त्याच्यात आतूनच थ्रेड आहे, बाहेरून थ्रेड याला. दोन दोन थ्रेड असते. वाकडा झाला. झाली टोपी लई भारी तयार झाली हं?
हा?
किती भारी झाले.
झालं ना, मी काय म्हणलं?
कर बंद.
डबल शिफ्टी झाली आता.
तर पहा फुटक्या कुंड्या होत्या, आम्ही ते आणल्यात.
हे असं हातातच धरावं लागेल दादा.
हा मग हातातच धरावं लागेल.
वाकडे गेले ते टिकणार नाही.
गेले का? तर पहा आमचं झालं आता जुगाड. उचल ना ते. पहा आता असं पपईवर ठेवायचं असं आणि मारायचं. तर चला हा पंप काय गं धुवायची गरज आहे, शिपावर काल आपणच मारलेले, काय गरज नाही. तर पहा आता पंप इथं वड्याचं पाणी लय स्वच्छ आहे, तेच भरायचं काम चाललंय आमचं पंपात. हे बाळा पायाखालचं मोडून ते उचल. पहा घेतो आता पंप भरून. तर मित्रांनो आता चालू आम्ही घरी. तर वाजले 10. दादाला नेऊन सोडायचे शाळेत, त्यामुळे आता घरी चालू आहे. घरी गेल्या परत येऊन याला पंप मारायच्यात. एका पंपाला 1 तास लागतोय सरींना मारायला. तर चला आता जातो घरी, याला सोडून येते शाळेत आणि त्यानंतर परत येऊन पंप मारून घेतो. दीपकचं परत सामान घेऊन आलो आणि पाहू शकता आता ट्रॅक्टर बाहेर काढायचा. ट्रॅक्टर आला आता बाहेर आणि आता चालू आहे आम्ही गेट बीट लावून. इथं लावली गाडी, चला, बसायचं आता ट्रॅक्टरवर. तर पहा पाईपलाईन आता तिकडं शेती नवीन काढली ना, थोडासा काढले 10-12 गुंठ काढलेले, तसं 1.25 एकर अजून 1.25 एकर 1.5 एकर अजून हे करायचे राहिलेत, लेवल करायचे राहिले आहेत. तुम्ही पाहू शकता फौजी साहेब पुढे गेले आणि मी त्यांच्या पाठीमागं चालले. त्यांनी पण लय मोठी 3 याची नळी आहे, म्हणजे पाईपलाईन काढली ना, त्या पाईपलाईनमध्ये ह्या नळ्या जुन्या निघलेल्या आहे, म्हणजे चांगल्याच आहे. ते आता पुढच्या वावरात चालवले, तिकडं थोडी लेवल गेली ना तिकडं काढितोय. तर पाहू शकता लय अवघड असतं सगळं, परत नव्याने सुरुवात करायची म्हणलं ना तर लय कष्ट घ्यावं लागत आहे. तर पहा इथं आम्ही थोडंसं इथं दुसऱ्यांचं शेत आहे, त्या शेतातून चाललो आहे. आमच्या शेतात सगळं चिखल झाला आहे, पाणी झालेलं आहे, त्यामुळं ना दुसऱ्यांच्या शेतातून चालू आहे आम्ही. तर पहा इकडं रेन पाईपावर पाणी सोडलं आहे आणि त्या इकडून आलो आहे, भरपूर लांबून आलो आहे आम्ही. 800 फुट अंतर आहे, तेवढं लांबून आलो आहे. कधी न पेरलेला फौजी साहेबांनी हरभरा टाकलाय आता. तर पाहू शकता इथं ट्रॅक्टर पण लावला आहे आता ना, ट्रॅक्टर लावला आहे. त्यानंतर याच्यात काकऱ्या घालायच्यात ह्या शेतात. इतकं खराब होतं शेत आहे ना, मध्ये रोटर घातला, नांगर घातला, पाळी घातली, आता परत काकऱ्या घालून हरभरा पेरलाय. तर पाहू शकता तर इकडले कॉक बंद केले आता आणि इकडं चालू करून दिले. तर पाहता लागले थोडं थोडं पाणी पडायला. 8 लाईनीवर चालू करावं लागते, 16 लाईनी आहे, 16 लाईनीतल्या 8 चालू करायच्या, 8 नंतर चालू करायच्या. एक पाईप म्हणजे सब लाईनी ना, सब लाईनीचे 4 वेळा चालू बंद करावं लागत आहेत. म्हणजे ही इकडे एकदा, खाली एकदा, तिथं एकदा आणि इथं चौथी वेळ. म्हणजे एक सब लाईनीला 100-100 फुटाचे अंतर कट करून घेतलं. हे 200 फुटाचं अंतर आहे आणि इकडे 100 फुटाचं अंतर आहे. 100-100 फुटावरती किती 8 पाईपलाईनीचं कॉक खोलून दिल्यात. चला आता फौजी साहेबांना ताण लागलेली, पाणी घेऊन जाते. चलो पहा फौजी साहेब घेत्यात काकऱ्या पाळी घालून, काकऱ्या घालून घेतात, पाळी नाही बसणार. तर पहा, लय गवत होतं याच्यात. आता काकऱ्या पाळी घालून झाल्यात, हरभरा मागाशी टाकलाय. आता आहे ना काय करायचंय, इकडली सबलाईन जोडून घ्यायची आता आम्हाला आणि त्यानंतर रेन पाईप आथरून घ्यायच्यात. तर पाहू शकता. आणि त्यानंतर रेन पाईप आथरल्याच्या नंतर आम्हाला उद्या परवा परत त्याच्यात पपई लावायची. तर चला, तर पहा इथं आता घेतले पाईप जोडून, तर जोडायचं पण काम चाललंय. तिथं जास्त हे होतं, इकडल्या काडक्या कुडक्या तिथं नेऊन जाळल्यात. तर पाहू शकता आता आम्ही पाईप पांगवायचं काम चाललंय. तर आता झाले रेन पाईप पांगून, आता पाणी चालू करायचे, म्हणजे पपया लावायच्यात आणि मग पाणी चालू करायचं. आता आम्ही पपईचं बी लावून घेतो. तर चलो.
तर पहा दिवसभर भरपूर कामं झाले. सकाळी पंप मारले पपईला आणि त्यानंतर आम्ही रानात ट्रॅक्टर घेऊन आलो, रेनपाईप जोडले, पपई लावली, हरभरा पेरला.
हो.
तर पहा आता भरण्याला पण लावले. आता संध्याकाळी झाली लई, संध्याकाळी 6 वाजले. आता आम्ही घरी चाललो आहे. तर पहा रेन पाईपावर पाणी सोडून आता आम्ही जाणार आहे घरी. तर चला, कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट करून सांगा. तर पहा हे सगळं रान आमचं 2 एकर आहे आणि इथून तिथून 800 फुटाचं अंतर आहे आणि लांबी 800 फुटाची आहे आणि रुंदी 100 फुटाची आहे.
काय माहिती.
तर पाहू शकता, तर भरपूर आम्हाला चलावं लागतं. तर चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. तसंच साहेब.